अमरावती जिल्ह्यात शेती हाच अर्थव्यवस्थेचा मुख्य स्रोत आहे. शेती कामात पूर्वीपासूनच बैलाची मुख्य भूमिका राहिली आहे. मात्र अलीकडे शेती कामातही यांत्रिकीकरण प्रचंड वाढले आहे. त्यामुळे स्वाभाविकच बैलाची संख्या झपाट्याने रोडावत आहे. मागील सात वर्षात जिल्ह्यात सुमारे पस्तीस हजाराने सर्जा राजाची संख्या घटली आहे. सध्या स्थितीत अमरावती जिल्ह्यात ऐंशी ते पंच्याऐंशी हजार बैलांचा वापर शेतकामासाठी केला जात असल्याची माहिती पशुसंवर्धन या सूत्राकडून मिळाली आहे. दोन हजार बारा ते तेरामध्ये जिल्ह्यात पशुगणना झाली होती. त्यावेळी शेतीसाठी वापर होणाऱ्या बैलाची संख्या जवळपास एक लाख वीस हजार होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीसमध्ये ही संख्या तब्बल पस्तीस हजाराने कमी झाली असून पंच्याऐंशी हजारावरच आली आहे. मागील आठ ते दहा वर्षापासून शेतीकामातही प्रचंड यांत्रिकीकरण सुरू झाले आहे. पंधरा ते वीस वर्षापूर्वी शेतीच्या मशागतीचे काम सर्जाराजाशिवाय शक्यच नव्हते. मात्र हळूहळू बदल होत गेले. यांत्रिकीकरणात प्रगती होत गेली आणि शेतातही सर्जा राजाची जागा यंत्र घेऊ लागले. यंत्रामुळे कमी वेळात व कमी श्रमात जास्त काम व्हायला लागले. पैसे मात्र सारखेच खर्च व्हायला लागले. त्यामुळे शेतकऱ्याचा कल बैलजोडीच्या तुलनेत यांत्रिकीकरणाकडे वाढला आहे. सोबतच अलीकडे चाऱ्याचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आला आहे. या कारणामुळे बैलजोडीची संख्या दिवसेंदिवस घटत असल्याचे समोर आले आहे. बादल कुमार डकरे, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.